सध्या मी आलो पांढरी, रामदेव बाबाची पांढरी आहे, परतवाडा ते अंजनगाव स्थित या रोडवर. हे पाठीमागं जे तुम्ही पाहून राहिले, या ठिकाणी एक तात्पुरत्या स्वरूपाचं सध्या प्रवेशद्वार लावलाय आणि हे प्रवेशद्वार लावल्याच्यानं सध्या गावातलं वातावरण चिघळलं आहे ना हो. सारे गावातले लोक याच ठिकाणी येऊन बसले ना, काम धंदे सोडला सारा या गोष्टीचा. म्हणजे दोन परस्पर गट आहेत की नाही, समोरासमोर झाल्या, त्याच्यानं पोलीस प्रशासन बी इकडच्या बाजून पाहत असाल तर अमरावती ग्रामीणची गाडी अरे इथंच उभी आहे ना, 10-12 दिवस झाले राजो निरा गाडी उभी आणि गावातले सारे लोक याच ठिकाणी येऊन बसल्यात. तर नेमकं matter काय हे तर आज मी पहिल्यांदा या ठिकाणी आलो. या मॅटरात मी तुम्हाला जरा सांगणार आहो, घुसणार आहो अंदर की या नेमकं matter काय आहे. आता प्रवेशद्वार लावला, प्रवेशद्वाराला विरोध करून राहिला, कारण गोष्ट अशी झाली आहे की ह्या प्रवेशद्वार लावल्याच्यानं सरळ सरळ एक पांढरी गावातले दोन गट समोरासमोर आले. दोन गट समोरासमोर आल्याच्यानं काय झालं की या ठिकाणचं वातावरण मोठं चिघळून गेलंय. हे चिघळून कसं गेलं, प्रशासनाला कशी डोकेदुखी होऊन राहिली, याचं नेमकं कारण काय आहे? कारण लवकरच होणाऱ्या लोकसभा निवडणुका, लोकसभेच्या निवडणुका होऊन राहिल्या, त्यासाठी ते वातावरण करणं तंग करणं चालू नाही. याचा सारा सारा प्रकाश मी तुम्हाला या ठिकाणी तुम्ही पाहत असाल तर म्हणजे शेकडोच्या संख्येत तरुण या ठिकाणी सध्या या मंडप टाकला ना हो, लग्नात मंडप टाकतात की एखाद्या ठिकाणी लग्नात तरी लहान चुकला मंडप असते, पण त्याच्यापेक्षा मोठा मंडप या ठिकाणी टाकलाय. गावातले जे समजदार लोक आहेत, तरुण, हे सर्वत्र एकत्र आल्यात. बरं, माणसाचं तर ठीक आहे राजे, माणसा समजू शकतो मी की दिवसभर तंबाखू गिंबाखू टाकून एखादा टाइमपास करू शकतात, पण या बाजूने तुम्ही पाहत असाल तर बाया मोठ्या संख्येत या ठिकाणी मला दिसून राहिल्या. या ठिकाणी बाया येऊन बसल्या असल्यानं हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे? कारण बाया जर म्हटल्या तर बुवा घरचे कामधंदे करावे लागतात, हे करावं लागतात, पण कामधंदे करूनही या ठिकाणी संपूर्ण बाया या ठिकाणी या प्रकरणाचा निषेध करायसाठी येऊन बसल्यात. एक जे प्रवेशद्वार लावलं, त्या प्रवेशद्वाराचं एवढं मोठं matter Amravati जिल्ह्यात काय विदर्भात सर्वात पहिले मला पाहायला भेटून आलं. या शेकडोच्या संख्येत या ठिकाणी बाया बी येऊन बसल्या. तुम्ही या ठिकाणचं दृश्य पाहू शकता. बाया आहेत, तरुण आहेत, वृद्ध आहेत, लेकरं बाकरं घेऊन सारे या सध्या पांढरीच्या प्रवेशद्वाराच्या आतमध्ये येऊन या ठिकाणी बसले. या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल, बाया तर काय होय बाबा, निरा बाया घेऊन बसल्या ना या ठिकाणी. माणसं यात आहेत, बायाले बोलावं लागते कोणी कार्यक्रमात ना, पण या कार्यक्रमात हे सारा सारा गाव, बाया माणसं सारे एकत्र आले. मोठ्या शेकडोच्या संख्येत या ठिकाणी बाया बसल्यात. तुम्ही पाहत असाल, बा लहान चुकलं लेकरू बी आहे राजा या बाईसोबत, बा लहान चुकलं लेकरू बी घेऊन या ठिकाणी या बाया बसल्यात. या ठिकाणी शेकडोच्या संख्येत बाया आहेत. तर मी एखाद्या बाईसोबत विचारतो, ताई, कासाठी बसल्या बाबा साऱ्या साऱ्या बाया तुम्ही या ठिकाणी?
आम्ही इथे बसलो आहे. आमच्या गावचा एक विकास आहे, आमच्या गावची एक रेषा आहे. आणि ही जी रेषा आहे, याचं उल्लंघनाचं पार केलेली रेषा आहे. आणि आता तुम्ही शब्द केला आहे की इथे दोन गट पडले, पडले नाही आहेत, पाडले आहेत गट हे. आणि एक विषय असा आहे की ह्या गटासाठी समोरच्या व्यक्तींनी आम्हाला चॅलेंज दिलाय. आम्ही 15 दिवस शांत बसलोय. आम्हाला तेही व्यक्ती, त्याही नारीच आहेत, आम्ही नारीच आहे. आम्हाला जातीभेद नव्हता, आम्हाला समाजभेद नव्हता, आम्हाला त्याच्याशी काही घेणं नव्हतं. आम्हाला फक्त आमच्या गावाशी घेणं देणं होतं की आमच्या गावामध्ये शांतता राहावी. पण या विषयामध्ये एका व्यक्तीला टार्गेट करून त्याला टार्गेट करून त्याला बोलून अर्थ नाही आहे. जो विषय सुरुवातीला सुरू झाला तो सोडून दिला आणि दुसऱ्याच रस्त्याने आपण वळलोय, हे फार चुकीचं आहे. म्हणून ह्या गावात आज हे गाव एक व्यक्ती न सुधारता सारे मिळून आम्ही सुधारणार आहे. आणि एक विषय, तुम्ही म्हणताय की दोन गट पडले, इथे पडले नाही, परत सांगतोय पाडले. आणि एका गटामध्ये एका समाजाचे लोक आहे आणि एका गटामध्ये साऱ्या समाजाचे लोक आहेत. हा एक मुद्द्याचा प्रश्न
या ठिकाणचे एक सुजाण नागरिक आमचे पटेल भाऊ आहेत. भाऊ, बाबासाहेब राजो जो तो मानते ना बाबासाहेबाले, तुम्ही काय बाबासाहेबाच्या त्या प्रवेशद्वाराला विरोध करून राहिले?
100% भाऊ, आम्ही बाबासाहेबाला मानतो. आम्ही तर माहित आहे की आमच्या गावचं जे सगळ्यात पहिलं मार्केट बनवलं, त्या मार्केटचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलं. याला आज जवळपास 8-10 वर्ष झाले. 10 वर्षा पहिले आम्ही सगळ्यात पहिले जे मार्केट बनवलं त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं नाव दिलं आम्ही. आम्ही बाबासाहेबाच्या नावाला विरोध नाही, बाबासाहेबाच्या नावाच्या गेटलाही विरोध नाही आमचा. आम्ही तर आज 26 जानेवारीला त्यांना आमच्या गावच्या ग्रामपंचायतनी 26 जानेवारीला त्यांना बाबासाहेब आंबेडकरच्या नावाचं गेट बनवायचा ठराव दिला. त्याच्यानंतर ते अवैध जे कामं करून राहिले, आमचा त्याला विरोध आहे. जे जे अवैध गेट लागलेलं आहे ते अवैध गेट काढण्यात यावं, फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे. आणि अवैध कामं करून आमच्या गावात आज बाहेर गावावरून लोक बोलू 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 आमच्या गावाच्या लोकांचं खूप एवढं म्हणजे शिवीगाळ करणं, या सगळ्या गोष्टी करणं, तुम्हाला मारून टाकेल, कापून टाकेल, इथपर्यंत गोष्टी करणं. आता काही भीम आर्मीचे लोक आहेत, ते मला सांगतात तुझे कान टोचन, नाक टोचन, या सगळ्या गोष्टी धवसा देऊन आम्हाला ते म्हणजे भिवून देऊन राहिले, आम्हाला दबाव आणून राहिले आमच्यावर की तुम्हाला मारून टाकतील, असं करतील, तसं करतील. बाकी त्यांचा विषय काहीच नाही आहे. गावात भांडणं लावणे याच गोष्टीचा तेळ आहे. ज्या लोक गेट लावणारे काही 50-60 लोक आहेत, काही जास्त लोक नाही आहेत. ते 50-60 लोक गावात गेट लावून त्या पुरा तालुक्याला खराब करून राहिले. आज पांढरी गावात गेट लावलं, उद्या असू शकते तालुक्यात अजून कुठे जागी असेल अनलिगल गेट लावतील. लिगल गेट लावायला तर कुठंच परमिशन, कुठं टेन्शन नाही ना. ग्रामपंचायतच्या कामात ते दखलंदाजी करतात. त्या दिवशी पोलीस फोर्स असताना ग्रामपंचायतचा अधिकारी तिथं माल जेव्हा गेट काढायला गेला तर त्याला मारहाण झाली. अरे पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर पण कारवाई नाही केली. अरे काय राजा सांगू तुम्हाला, आता एवढे परेशान झालेलो आम्ही, आमचे वावराचे कामं धंदे सोडून या बाया बसेल आहेत.
हो ना.
त्याचा तर असा विषय आहे की या बाया म्हणतात बाबा आता कायच करावं यायचं, येणारं जाणारं लोक शिवेगाळ करतात हे लोक आता. आणि त्याच्यातल्या बायाला जर विचारताल तुम्ही तर काहीच्या काहीच बोलून राहिले. इतका बेकार काम आहे भाऊ, आम्ही परेशान व्हायला लागले. पण आमचं म्हणणं आहे प्रशासनानं याव आणि खरं काय आहे ते पाव. आमच्या बदनाम्या करून अरे 300 रुपये बाया आणल्या म्हणतात. अरे त्याले म्हणा राजा म्हणा, या बाया एवढा जीवा हाती हे ठेवून येतात, त्यातून गोटा ठेवून येतात ना, त्याच्या घरापासून यायला लागते, जीवावर गोटा ठेवून येतात त्या बाया. उलट्या सीध्या शिवेगाळ करणं, काही बोलणं आपलं मॅटासारखं. आणि हे गेट लावायचं कारणच ते आहे की त्यांना गावात फक्त भांडणं करायचे आहेत. आमचं म्हणणं एकच आहे, आम्ही काही झालं तरी भांडणं करणार नाही. त्याच्यामुळं आम्हाला भडकावासाठी, आमच्या मुलांना भडकावासाठी असे तशा क्लिप टाकून राहिले की याचं कान टोचू, याचं नाक टोचू, याचं हे टोचू, त्याचं ते टोचू, आम्हाला मला मारून टाकायच्या गोष्टी करतात. पोलीस स्टेशनला जाऊन माझे रिपोर्ट हे ते करतील, काय ते त्यांचं त्यांचं करावं. पण आमचं काम आहे की प्रशासनाने येऊन इथं येऊन जाग्यावर येऊन त्यांनी चौकशी करावं की खरं काय आणि खोटं काय. प्रशासनीय अधिकारी आम्हाला सपोर्ट करत नाही, त्यांना सगळं माहित आहे लिगल गेट कसं असते, अनलिगल गेट कसं असते, पण आजपर्यंत अनलिगल गेटला अनलिगल म्हणून नाही राहिले, ते अजूनही अनलिगल गेटला लिगलच गेट म्हणून राहिले.
त्या ठिकाणचं मी तुम्हाला दाखवलं, त्या ठिकाणच्या काही लोकांच्या प्रतिक्रिया दाखवल्या, त्या ठिकाणचे बाई माणसं दाखवले. आता एक दुसरा ग्रुप या ठिकाणी जे आरोग्य केंद्र आहे त्या ठिकाणी बी शेकडोच्या संख्येत बाया माणसं येऊन बसल्यात. सारे बाया माणसं म्हणजे गावातले काम धंदे सोडून बाबा या विषयासाठी सर्व एकत्र बसल्यात. इकडच्या बाजूनं बाया माणसं, तिकडच्या बाजून काही तरुण मंडळी, गावातले जे होतकरू पोरं आहेत हे सर्व एकत्र बसले असून यायचा बी त्याच प्रवेशद्वाराबद्दल सध्या विषय चालू आहे. तर माझ्यासोबत एक काकी आहे. काकी, मला एक समजून नाही राहिलं, बाबासाहेब एवढे मोठे माणसं आहेत, त्या बाबासाहेबाच्या त्या प्रवेशद्वाराच्या नावाबद्दल कायच बोलावं लागते, काहीतरी तोडगा काढा, काय गावाचं वातावरण खराब करता तुम्ही?
2020 पासून चालू आहे आमचं. 2020 पासून आता 24 लागलेला आहे. त्या द्वारासाठी आम्हाला सगळे एनओसी भेटलेले आहे. सगळं आमचं माहिती सगळं तयार आहे. तरी पण हे लोक म्हणतात की हे इलिगल आहे, पण हे इलिगल नाही आहे.
नाही नाही, तुम्ही म्हणता ते इलिगल नाही. आता ते कसं आहे, लोखंडी पाटा लावून केला आहे, एखाद्या अगदी ट्रॅक्टर गिक्टरचा धक्का लागला तर अजून वादाचे लक्षण.
पण आम्ही आम्ही तयार आहोत करण्यास. आम्ही तयार आहोत. सर्वजण आम्ही बांधव बसलेले आहो ना. हे आज 30 तारखेपासून बसलेले आहोत. हे बाई बिमार पडली आहे, इथं झोपलेली आहे.
बर.
पहा, तरी पण हे लोक असे म्हणतात आम्ही बाया जाते तर आम्हाला असे म्हणते, आम्ही कोणीच म्हणत नाही. पोलीस लोक इथं तयार आहे, त्यांना विचारा.
बरं, अजून गोष्ट अशी होऊन आली, मी त्या ठिकाणच्या एका बाईची प्रतिक्रिया घेतली. बायाचं असं म्हणणं आहे की ज्या टाइमला आम्ही येतो तर आम्हाला शिवीगाळ करून आले. आता बाईनं
एकही जण बोलत नाही. पोरांना पण आम्ही बाहेर बसवतो. कोणी शिवी देत नाही, कोणी शिवी देत नाही. सगळं खोटं बोलतात ते, आरोप घेऊन राहिले. आम्ही या दौऱ्यासाठीच बसलेलो आहोत. हा आरोप आहे सगळ्यांचा, यांचा खोटा आरोप आहे.
तर माझ्यासोबत या ठिकाणचे एक राक्षसकर काका आहेत. तुम्ही जर पाठीमागं पाहत असाल तर शेकडो तरुण, गावातले पोरं पारं, लहान लहान लेकरं दिसून आले मला, की बुढे माणसं सारे एकत्र येऊन या ठिकाणी बसल्यात. एक तिकडचा ना तुम्हाला तितंबा दाखवला, आता हा दुसरा तितंबा आहे. तर राक्षसकर काका माझ्यासोबत आहेत. काका, बाबासाहेब असं नाव आहे की त्या नावाला कोणाच्याच नावाची गरज नाही. मग एखाद्या एखाद्या म्हणजे मला तर नाही वाटत की बा खूप मोठं प्रकरण आहे, पण एखाद्या प्रवेशद्वाराच्या गोष्टीहून जर गावातले दोन गट एकामेकाच्या समोर येतील, अशा प्रकारचं गावात जर तणावाचं वातावरण होत असेल तर काका बरोबर नाही राजे हो. हे कसं आहे, आपण गावातलेच लोक गाव करते रावणे करणार, सकाळी एकामेका तोंडावर तोंड पडते, एखाद्या वेळेस कामही पडते माणसाले.
ते असं आहे, 2020 मध्ये जो आमचा ठराव घेतलेला होता त्यावेळेस मी सरपंच होतो. त्यावेळेस कसं झालं की ठरावामध्ये संपूर्ण बायोडाटा संपूर्ण लिहिला आहे आणि तो ठरावाच्या आधारावर 2026च्या 24 मध्ये अजून डबल त्या ठरावाले हे घेऊन मान्यता घेऊन सर्व कागदपत्र ओके करून, एनोशा गिनोशा सर्व ओके करून आता कसं झालं की हा जो रस्ता आहे, कालच्या त्या या शांतता सभेमध्ये गावातले काही लोक होते, आमचे ग्रामपंचायतचे काही सदस्यगण होते आणि त्यांच्या याच्यातले ग्रामपंचायतले 13 पैकी एकही नव्हता, फक्त तीनच होते, 10चे 10 गैरहजर होते. बाकी सर्व नेते मंडळी होते. नेते मंडळी खूप तिथं बोलले, पण इतके गाव खराब करण्यासाठी बोलले की ते या समाजावर एकटं पाडणं, याले कामाले न सांगणं, यायचे मजुऱ्या न देणं, हे उपाशी राहिले गेले पाहिजे, यायले माली बंद झाला पाहिजे, किराणा दुकान बंद झालं पाहिजे, चक्की सुद्धा बंद झाली पाहिजे, अशा तऱ्हेचं हे केलं. काल सभेमध्ये मी हजर होतो. सभेमध्ये हजर असताना मी तिथे बोललो की त्यावेळेस कमलेश पटेल इतका एक वेगळा बोलला की तसं त्या माणसानं बोलायला नव्हतं पाहिजे. त्यानं साहेबाला हेच सांगितलं की बा, या गावामध्ये मशानभूमी असून हे लोक आमची मशानभूमी वापरतात. पहा. दुसरा शब्द असा एक त्यानं काढला की हे बांधायसाठी मी पैसे देतो, त्यानं त्या त्या रस्त्यावर बांधावा, परंतु गावात जाणारा हा रस्ता आहे. माजी जे सरपंच आहे दिलीप भोपळे, त्याचा तर असा एक शब्द काढला, ग्रामापा 13 मध्ये यायना हा रोड घेतला, त्याच्या त्या ऑर्डरमध्ये ग्रामापा 13 आहे, यायना हे 13 आणला कुठून? परंतु ग्रामापा 13 हा नकाशानुसार आलेला एक आकडा आहे. त्या ऑर्डरमध्ये त्यानं 13 तो आकडा दिला. या गावामध्ये असं कोणतंच असं नव्हतं, शांतीचं वातावरण होतं. परंतु काही राजकीय लोकांना त्याच्यात सहभागी घेऊन लोकसभा समोर समोर ठेवून त्याच्यात मोठा हस्ताक्षर केला. आणि या गावातले काही, आता काल तर मॉमेडन एक बाई पकडली मी की बा 300 रुपये रोजानं तू ये, इथे बाया तू घेऊन ये. काही का आता सकाळी सकाळी हा एक सुंदरलाल पटेल इथे एकदा मुसलमानाच्या घरी गेला, तो म्हणे की बा तुम्ही आम्हाला साथ द्या, आमच्या ह्याच्यात लोक येऊ द्या. त्यावेळेस मला फोन आला, त्यावेळेस मी अंजेगावला गेलो होतो, लगेच मी आलो. त्यांनी सांगितलं की आम्ही कुठे जाणार नाही, हे गावाचं काही राजकारण नाही, गावाची निवडणूक नाही, एका फक्त धर्माच्या बाबासाहेबाच्या नावाचा दाखवलेला विरोध आहे. ते म्हणतात आमचा विरोध नाही, ते म्हणतात आमचा विरोध नाही, परंतु काल आम्ही अशी एक समस्या हे केली की बा तुमचा जरी विरोध नसेल तरी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर याचा एक बोर्ड तयार करू. मग म्हणलं ते ठराव घ्या. म्हटलं ठरावाले गरज नाही, बीडीओ साहेबांच्या पत्रावर ते काम होऊन जाते. पहिला ठराव घेल आहे, मासिक सभेचा ठराव घ्या, तो त्याले जोडवा, जोडल्यानंतर ते नाव द्या. असं बोलल्यानंतर ते लोकांना नामंजूर केले, त्यांना ग्रामसभेवर आले. आता मला साहेबांना विचार, डीसीपी साहेबांना, की तुम्ही ग्रामसभा का तुम्ही नाकारता? मी त्याला हे नाकारलं, साहेब आम्ही सरे गरीब लोक आहे, मोलमजुरी करणारे लोक आहे, आमचे लोक तिथं उपस्थित कमी दाखवतील, हे त्याची उपस्थिती जास्त दाखवशील. ग्रामसभेमध्ये असा एक पॉवर आहे की आम्ही मागील घेतलेले दोन जे ठराव आहे ते ग्रामसभेलेच पॉवर आहे की ते रद्द करता येते, म्हणून मी ते ग्रामसभा काल नाकारली.
या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर शेकडोच्या संख्येत महिला मंडळी बसल्या. तर माझ्यासोबत एक ताई आहेत. ताई, मले राजा असं माहित झालं की या ठिकाणच्या ज्या बाया आहेत, याले कोणाला 200 रुपये, कोणाला 300 रुपये रोजानं या ठिकाणी बाया बसून ठेवल्यात मंडपात, असा मा कानावर आलं बा. काय खरं तुम्ही सांगा बरं जरासं.
बिलकुल नाही.
हे सगळं त्यांचा आरोप आहे आमच्यावर खोटा, कारण की त्यांना असं वाटत आहे की बा इथं आम्ही बसलेले आहोत की यांना मजुरी भेटत असेल, कारण की आम्ही मजूर वर्ग आहोत सर्व. आणि आमची एवढी प्रामाणिकता आहे की आम्ही सर्वजण या गोष्टीला साध्य आहे की आम्हाला हे अनलिगल गेट नाही पाहिजे, बस एवढं आमचं म्हणणं आहे. बाकी आमचा त्यांच्याशी विरोध नाही आहे ना बाबासाहेब आंबेडकरांना विरोध नाही आहे, कारण की बाबासाहेब आंबेडकरांना त्यांना हेच शिक्षण दिले नाही आहे की त्यांनी असं अशांती पसरावा म्हणून गावामध्ये. आज स्वाभिमानाचा प्रश्न आहे, गावाचा, गावगाळाचा प्रश्न आहे. आज म्हटलं 12वीचे पेपर चालू आहेत, सगळ्यांचे आई इथं बसलेले आहेत, वडील बसलेले आहेत, त्या मुलांवर काय परिणाम होत असेल, काय शिक्षण करत असतील ते, काय अभ्यास करत असतील ते, त्यांना हे सांगावं. आमचं हे इच्छुक आहे की बा त्यांना जर शांतीचा मार्ग खरोखर ते गौतम बुद्धाचा आणि आंबेडकर बाबाचा हा मान सन्मान जर पाळायचा असेल त्यांना, तर त्यांनी अनलिगल गेट आताच्या आताच काढून टाकावं, बस माझी एवढीच विनंती.